थंडगार करायचं आणि मस्त गार गार म्हणजे उन्हाळ्याच्या दाहमध्ये ही थंडाई प्यायची कमाल लागते, खूप जबरदस्त लागते आणि मुख्य म्हणजे पौष्टिक सगळे घटक यामध्ये आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मस्त आपण थंडाई करणार आहोत. होळी आहे आणि थंडाई नाही पिणार असं होणारच नाही. तर थंडाई आहे ना कमाल लागते, जबरदस्त लागते. तयार करून फ्रीजमध्ये ठेवा आणि जेव्हा हवी तेव्हा तशी थंडगार प्या, मस्त रिच क्रीमी होते आणि त्याचा मसाला आहे ना अगदी वेगळा असतो. तर याचा मसाला करण्यासाठी काही बेसिक प्रिपरेशन आहे ते करूया. तर सगळ्यात आधी 1 लिटर दुधाची थंडाई करतोय, तर 10 बदाम घेतलेत, यामध्ये गरम पाणी घालायचं आणि त्याचसोबत इथे 10 काजू घेतलेत, यामध्ये 1 चमचाभर मगजबी घालायचं, यामध्ये देखील गरम पाणी घालायचं. मगजबी नसेल तर मग काजूचं प्रमाण वाढवा. आता हे हलकंसं भिजण्यासाठी ठेवूयात, 1 तासभरात भिजून होतं दूध आपलं गरम होईपर्यंत. आता थंडाई करताना 1 litre full cream full fat म्हणजे म्हशीचं दूध घेऊयात. तर पातेल्यात आधी एक थोडंसं पाणी घालूयात, 1 चमचाभर पाणी फक्त घालायचं बेसला, म्हणजे मग दूध या पातेल्याला चिकटत नाही. आता गॅस करते सुरू आणि आता यामध्ये दूध घालूयात. दूध उकळून घ्यायचं आहे, तर दूध उकळत असतानाच ना यामध्ये केशर घालूयात, म्हणजे केशरचा छान रंग दुधामध्ये उतरतो. हा सुकामेवा इथे छान भिजवून घेतलेला आहे. आता याचा मसाला तयार करूयात. पण आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट 8 पीसचा सेट आहे, स्टेनलेस स्टीलचा आहे, जाडजूड वजनी आहे. हा तुमच्याकरता अवेलेबल करून घेतलेला आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे फक्त ऑर्डर इतकाच मेसेज करा आणि तो घरपोच तुमच्या येईल. बरं, प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये 125 GST, 80 रुपये शिपिंग. सो अगदी काहीच काळजी करू नका, व्यवस्थित तुमच्या घरपोच हे जाईल. आणि माझ्या काळजाचा तुकडा म्हणजे हरवलेलं पत्र तेही त्यासोबत तुम्हाला पाठवणार आहे. सो नक्की ऑर्डर करा. आता हे भिजवलेले आपले नट्स आहेत, हे बघा छान फुललं आहे, काजू पण छान फुलला आहे आणि बदाम देखील छान फुलून वर आलेत. आता बदाम गरम पाण्यात ठेवलं ना की त्याचं साल असं पटकन निघतं आहे. तर या पाण्यात टाकते काजूच्या. चला आपण मसाला करूयात. पण दुधाला बघा इथे काय मस्त उकळी आलेली आहे, मस्त उकळलं आणि हलकासा त्याला ना केशरचा केशरी रंग यायला सुरुवात झाली. आता मसाला करण्यासाठी 7 ते 8 काळे मिरे घ्यायचे मिक्सरमध्ये. यामध्ये 1 चमचा बडीशेप, कच्ची बडीशेप आहे, भाजलेली नाही, 3 ते 4 वेलची, त्याच्या बिया. अख्खी वेलची घातली तरी काही हरकत नाही, कारण आपण एनिवे ब्लेंडच करणार आहोत. खडीसाखर, खडीसाखर फोडून घेतली आहे म्हणजे ना मिक्सरला फिरवायला त्रास नाही होणार. आता याची आधी पूड तयार करायची.
पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही. हे बघा, छान अशी पूड तयार झाली. आता यामध्ये हा जो सुकामेवा आपण घेतला हा देखील पाणी न घालता फक्त यातल्या बिया आपण यामध्ये घालणार आहोत. देखील सुकंच वाटून घ्यायचं, पाणी टाकायची गडबड नाही करायची. हे बघा, मस्त असं वाटण तयार आहे. आता या स्टेजला यामध्ये पाणी घालून याची सरसरीत अशी पेस्ट तयार करूयात. दूध घातलं तरी चालेल. चला, आणि हा थंडाई मसाला इथे तयार आहे. आहा हा, मस्त आहे ना, याचा सुवास दरवळतोय. खडी साखरेमुळे शरीरात थंडावा निर्माण होतो. बडीशेप आहे तेही शरीर थंड ठेवायचं काम करतं. यामध्ये गुलकंद घालतात, गुलकंद नाही म्हणून मी नाही घातलं, पण चमचाभर गुलकंद घातलं तरी ते एक शरीरासाठी कूलिंग एजंट म्हणून काम करतं. बदाम आणि सुकामेवा आपण भिजवून घेतला, त्यामुळे त्यातली हीट बऱ्याच प्रमाणात कमी होते. आता हा मसाला यामध्ये घालूया. मसाला घातला की हे मिसळून घ्यायचं आणि आता अगदी 5 मिनिटं थंडाईला एक उकळी काढून घ्यायची. चला, मसाला घातल्यानंतर बरोबर 7-8 मिनिटं हे मी शिजण्यासाठी ठेवलं होतं आणि बघा काय सुंदर उकळी आली आणि रंग पण केशरचा खूप छान असं यामध्ये उतरला आहे आणि असा एक संधपणा यायला मदत होते. आहा हा, कमाल. आता दूध रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आणि मग हे पातेलं फ्रीजमध्ये ठेवायचं. थंडगार करायचं आणि मस्त गार गार म्हणजे उन्हाळ्याच्या दाहमध्ये ही थंडाई प्यायची कमाल लागते, खूप जबरदस्त लागते आणि मुख्य म्हणजे पौष्टिक सगळे घटक यामध्ये आहे. लहान मुलं, मोठी माणसं सगळेच आवडीने पिऊ शकतात. रेसिपी आवडले तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.